नमस्कार सर्वांना, माझ्या सर्व शिक्षकांना, आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील माझे सर्व प्रिय असे गुरुजन आणि आज इथे जमा झालेले सगळे माझे प्रिय आणि अतिशय प्रिय असे सर्व माझे मित्र आणि मैत्रिणींनो, आज मला इथे जी बोलायची संधी दिली ही संधी म्हणजे एकदम सुवर्ण संधीच मला लाभलेली आहे आणि ही सर्व संधी उपलब्ध जी करून दिलेली आहे ते माझे सर्व मित्र आणि माझ्या मैत्रिणींनी. म्हणजे 2007ला मी 10वी पास झाल्याच्या नंतर आज मी इतक्या वर्षांनी इथे आलेले आहे. माझं सर्व शिक्षण सगळं पुण्यामध्ये झालं. 2007 नंतर मी मावशीकडे गेले, तिकडेच मी पूर्ण शिक्षण घेतलं. 11वी 12वी आर्ट्स केलं. नंतर 12वीनंतर मी सर D.Ed केलं आणि SYBA नंतर माझं लग्न झाल्याच्या नंतर माझ्या सर्व कुटुंबाचा मला शिक्षणासाठी पुढे सपोर्ट मिळाला आणि मग मी पुढे BA पूर्ण करून नंतर MA केलं पुणे विद्यापीठामध्ये. आणि नंतर 2018 साली मला मुलगी झाली आणि 19 साली मी सेट परीक्षा क्वालिफाईड झाले मराठी विषयामध्ये. आणि कोविडच्या दरम्यान मी जॉब केला इंद्रायणी महाविद्यालयामध्ये 1-1.5 वर्ष कॉलेजवरती. त्यानंतर मग परत मी सेकंड प्रेग्नंट राहिल्याच्या नंतर मी परत नेट परीक्षा क्वालिफाईड झाले नॅशनल लेवलची. आणि परत माझं बाळपण झाल्याच्या नंतर मी परत ट्राय केलं JRFसाठी, तर मी परत पण पास झाले. म्हणजे मी नेट एक्झाम मी दोनदा पास झाले. आणि आनंद म्हणजे ह्या गोष्टीचं वाटतं की मी आज जे काही इथे उभी आहे, मला म्हणजे माझ्या सगळ्या ह्या गुरुजनांचे सर्व यांचं जे शिक्षण मिळालेले आहे, त्यांचे जे संस्कार आहेत, माझ्या सर्व कुटुंबाचे संस्कार, यामुळेच मी आज इथे जी आहे ती उभी आहे. आणि सध्या मी आता पुणे युनिव्हर्सिटीमध्ये, सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीमध्ये PhD करत आहे. मला 2.5 वर्ष पूर्ण झालेले आहेत, PhD माझं चालू आहे. आणि PhD करत असताना फेलोशिप मिळते. म्हणजे आपल्याला 7वीपर्यंत जशी महाशिष्यवृत्ती मिळायची शाळेमध्ये, तसं PhD करत असताना मला नागपूर संस्थेची महात्मा ज्योतिबा फुलेच्या वतीने फेलोशिप चालू आहे, ती दर महिन्याला असते. त्यामुळं मी आता सध्या त्यांनी तिथे हे ठेवले, मर्यादा ठेवली की एकतर तुम्ही जॉब करा किंवा नोकरी व्यवसाय करत असाल तर तुम्हाला ती फेलोशिप मिळणार नाही, तुम्ही पूर्ण वेळ PhDसाठी देताय, म्हणून मला ही फेलोशिप मिळत आहे. त्यामुळे मी सध्या आता जॉब वगैरे काही करत नाही आणि माझं बाळ पण लहान आहे, 1-2 वर्षाचं, एक मुलगी आहे मला 7 वर्षाची. त्यामुळं पण मला इतका आनंद होत आहे, ज्यावेळेस मी इथे आले आणि गेटमधून ज्यावेळेस एंट्री केली, माझ्या मैत्रीण माझ्या गळ्यात पडली, तर मला इतकं गहिवरून आलं की मला म्हणजे माझ्या डोळ्याला इतके आनंद अश्रू आले की ती मी आता व्यक्त करू शकत नाही शब्दामध्ये. आणि आज इतका आनंद होत आहे, तुम्ही सगळे मला इथे जे दिसताय, म्हणजे मला शब्द सुचना नाही इथं बोलायला की काय बोलू.
Great, great, great.
आणि खंत पण एका गोष्टीची अशी वाटते की माझी जी प्रिय मैत्रीण आहे भूमी, ती काय आज इथे येऊ शकली नाही. तिची एक मला इथं भेट झाली असती तर खूप बरं वाटलं असतं. आणि दुसरं सांगायचं म्हणजे मी आता काय करत आहे मी हे तुम्हाला सांगितलं, पण मला माझ्या शाळेच्या काही आठवणी थोड्याशा सांगायच्या आहेत. माझ्या शिक्षकांनी एवढं छान शिकवलेलं, मला त्यांचे काही काही डायलॉग तर इतके छान म्हणजे अजून पण आहेत, आठवतात. ढगे सर ज्यावेळेस शिकवायचे त्यावेळेस ते म्हणायचे, बाबा जेवले पदर पालथे केले. त्यावेळेस ते ज्यावेळेस असा हात करायचे मला ते अजूनपर्यंत आठवतंय. आणि ज्यावेळेस म्हणजे मराठी शाळेमधून हायस्कूलला यायचं होतं त्यावेळेस माझी बहीण माझ्या पुढे होती वर्गामध्ये, ती सांगायची की ABCD आली पाहिजे. मग मी काय करायचे, खडूने मी फळ्यावरती ABCD आधी शाळे जायच्या आधी मी ती पूर्ण लिहायचे. कारण की सर आहे ना त्यावेळेस अशी शिक्षा करायची की सर म्हणायचे की ती शिक्षा केल्याच्यानंतर ती कोणालाच दाखवता आली नाही पाहिजे, सर छडीनेच फटके द्यायचे. त्यामुळे ती ABCD मी आधीच चौथीला असतानाच पूर्ण हे तयार करून ठेवलेली आहे. आणि गाडे मॅडम पण खूप छान शिकवायच्या. सातवीला असताना त्या एक प्रश्न आम्हाला 4-4 वेळा लिहायला द्यायच्या फुलस्केपच्या पानावरती, का तो प्रश्न लिहिताना तो प्रश्नच पाठ होऊन जायचा. ससे मॅडम पण खूप छान शिकवायच्या. मला पण मराठी विषयाची पण आवड तयार झाली, इंग्लिश विषयाची पण आहे, पण ती एक मनामध्ये भीतीच राहिलेली, त्यामुळे माझं इंग्लिश अजून पण एवढं काही चांगलं नाही, पण मराठी विषयामध्ये मला खूप आवड आहे. मी राज्यस्तरावरती निबंधलेखन स्पर्धेमध्ये खूप निबंधलेखन केलेले आहेत. त्यामध्ये विषय आहे विभक्त कुटुंब, पाण्याची समस्या, परत अजून लेटेस्ट पण आता मी 2 शोध निबंध लिहिले, ते पब्लिश झालेले नाही आहेत, पण आम्हाला PhD करत असताना 2 शोध निबंध कंपल्सरी पब्लिश झाले पाहिजेत, त्यामुळे मी 2 शोध निबंध लिहिलेले आहेत, ते अजून प्रकाशित वगैरे व्हायचे आहेत. अजून म्हणजे माझ्या सर्व शिक्षकांच्या आठवणी सांगायला आता वेळ नाही इतका, आणि जर सगळं बोलत बसलं तर पूर्ण वेळ सगळा कार्यक्रम तसाच राहील आणि मीच बोलत राहील असं होऊन जाईल. पण हे सगळं जे आयोजन केलंय एवढं सुंदर केलंय, छान केलंय. आणि आज मी सुद्धा म्हणजे माझ्या बाळाला बरं पण नाही घरी, तरी पण मी त्याला घरी सोडून आले. 2च वर्षाचं आहे ते, पहाटे सकाळी लवकर निघाले त्यासाठी. आणि नामोल्लेख नाही करत, मला माहिती आहे ग्रुपवरती सगळं काही चालू आहे, पण याच्यामध्ये सगळ्यांचा खूप छान सहभाग आहे आणि खूप छान सगळ्यांनी एवढं छान सगळ्यांचे चेहऱ्यावरती आनंद दिसतोय. मला ते बघून आहे ना खूप असा आनंद अश्रू माझे जमा होत आहेत. आणि मला असं इतकं बोलण्याचं म्हणजे स्टेज डेअरिंग वगैरे काही नव्हतं. आणि आज म्हणजे मी महाविद्यालयामध्ये वगैरे छान बोलते, पण माझ्या आता शिक्षकांपुढं मला बोलायचं म्हणलं तरी आता अजून पण असं थरकाप झाल्यासारखंच होतंय. मी विद्यार्थ्यांपुढं बोलू शकते, भरपूर काही छान छान सांगू शकते, पण माझ्या शिक्षकांच्या मनामध्ये माझ्या भीती पण आहे, त्यावेळची शिस्त म्हणा किंवा किंवा काय ते सगळं. त्यामुळं मी आता म्हणजे आता बोलते ना तरी अशी घाबरल्यासारखीच बोलते असं मला वाटतंय. अजून सगळ्या आठवणी सांगायच्या म्हणजे खूप छान सगळे होते त्यावेळेस. 10वीपर्यंत आम्ही सगळे एकत्र होतो आणि माझं सगळं शिक्षण तिथे झालेलं, प्राथमिक शाळेचं पण. आम्ही त्यावेळेस मुलांबरोबर वगैरे बोलत नव्हतो सर. तुम्ही ज्याप्रमाणे सांगताय आता किती फ्रीडम वगैरे आहे, तरी पण आम्ही नव्हतो बोलत. एक भीती मनामध्ये होती, घरातली पण शिस्त असायची वगैरे. सायकलवरती मी VRDमधून 2.5-2.5 किलोमीटर शाळेमध्ये यायचे. माझे वडील आता रिटायर झालेत, त्यामुळे ते गावीच आहेत. पण ते सांगत होते मला की धमदडे सर मला भेटले, मी आवर्जून म्हणजे त्यांनी मला आठवणीने सांगितलं होतं त्यावेळेस. आणि दुसरं अजून सांगायला खूप आहे काही गोष्टी, पण आता त्या असं ठरवलं होतं काय काय बोलायचं पुढे येऊन, पण मला आता ते एवढं आठवत पण नाही काही असं किती काय काय सांगू म्हणून. आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे की तुम्ही इथं सगळं एवढं छान कार्यक्रम सगळा आयोजित केला, इथे आज बोलण्याची संधी दिली आणि खूप मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. आणि माझ्या सर्व हां, काय म्हटले सर? विषय माझा मराठी विषय आहे, त्याच्यामध्ये मराठीतील स्त्रियांचे वैचारिक लेखन याच्यावरती मी PhD करत आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये. आणि विशेष सांगायची बाब अजून एक ही की मला म्हणजे स्वतःविषयी इतकं असं सांगायला नको वाटत होतं, मी कधीच कुठे बोलले नाही माझ्या स्वतःविषयी, पण आज मी इथे बोलते. मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मराठी विषयामध्ये गोल्ड मेडल पण घेतलेलं आहे. हो.
अरे वा.
आणि TYBAला पण मी गोल्ड मेडल घेतलेलं आहे मराठी विषयामध्ये. खूप छान. म्हणजे मला आता जे काही मी घडले, सगळं काही झालेलं आहे ते माझ्या फक्त आणि फक्त गुरुजनांमुळे, बाकी काहीच नाही. म्हणजे मला इथून पुढे पण खूप म्हणजे शिक्षक वर्ग वगैरे मिळाला, पण माझा जो 10वीपर्यंतचा जो शिक्षक वर्ग होता असं मला पुन्हा रूपी कधीच मिळणार नाही. आणि आता म्हणजे माझ्या शिक्षक लोकांच्या बोलण्यामध्ये त्यावेळेस जो आवाजामध्ये जे तेज होतं तेच सर तेज तुमच्या बोलण्यामध्ये आहे अजून. तुम्ही जरी फक्त वयाने जरी मोठे झाले असाल, पण तुमचा आवाज जो आहे तो तसाच आहे, तो तसाच राहो अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्हाला सर्वांना खूप छान असं आयुष्य मिळो, तुमच्या हातून खूप छान छान पिढ्या घडो असं मी सर्वांना देवाचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. माझ्या मला मित्रमैत्रिणींबरोबर पण नंतर बोलायचं आहे, वेळ खूप होत आलेला आहे, त्यामुळं पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद.
ओके.